मी आहे प्रवीण जाधव, तुम्ही बघताय आपला कल्याण. आपल्या कल्याणद्वारे आज आपण आलो कल्याण स्टेशनवरती. कल्याण स्टेशनवरती आज आपल्याला काही मराठा कार्यकर्ते भेटलेले आहेत, जे जरांगे पाटीलना सपोर्ट करण्यासाठी आलेत. आपण आज ते कुठून आलेत, कशासाठी आलेत आणि त्यांचे उद्दिष्ट काय आहे हे बघणार आहोत. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. दादांना, तुम्ही कुठून आलात?
आम्ही बीडवरून आलो.
बीडवरून कसे आलात, कसा झाला तुमचा प्रवास?
आम्ही बीडवरून पिकअप आणलेलं आहे, पिकअपला छत केलेलं आहे, झोपायला दोन बेड केलेले आहेत दोन जागेवर.
जेवणाची सर व्यवस्था करून आली.
अच्छा, यायला किती वेळ लागला तुम्हाला इथे यायला?
आम्ही गावाकडून शिवनेरीला गेलो, शिवनेरीला मुक्काम केला आणि शिवनेरीवरून डायरेक्ट आलो.
मुक्काम केला.
दुसरा मुक्काम
अच्छा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन तुम्ही इथे आले.
हो.
अच्छा, तर याच्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या जातीचा पाठिंबा आहे असं तुम्हाला वाटतंय?
18 पगड जाती.
18 पगड जातीचा आहे, धनगर बांधवाचा आहे, मुस्लिम बांधवाचा भरपूर प्रतिसाद आहे आम्हाला. परत बौद्ध बांधवाचा आहे, मातंग बांधवाचा आहे. टोटली आम्हाला सर्व जाती धर्माचे लोक जपतात.
अच्छा, मी ऐकलं होतं की मुस्लिम समाजाने असं सांगितलं की मराठा समाज जेव्हा जितना निघेल तितना त्यांना आमच्या सर्व मस्जिदी खाली असेल, कारण की पावसाचे दिवस आहे, जेवणाची प्रॉब्लेम आहे, लांब लांबवरून कार्यकर्ते येतात, तर त्याच्याविषयी कुठे तुम्हाला जेवण अशी काही सुविधा भेटते का?
100% आम्ही कालच गेलो. मुस्लिम समाजाने खरोखर आम्हाला इतकी मदत केली.
हो. अच्छा, तर तुम्हाला भरपूर सपोर्ट आहे या गोष्टीचा. अच्छा, तर हा बोला.
हे आम्हाला शासनाने काय केलं इथं, सरकारने 2 दिवस खायला नाही, पाणी नाही, अन्न पाणी बंद, तिथं हॉटेल पण बंद ठेवले त्यांनी, काही अशी सुविधा दिली नाही, बाथरूम पण नव्हते. सगळे म्हणजे आलेल्यांची गैरसोय 2 दिवस झाली.
मराठा बांधवांनी गावाकडून भाकरी आणि ठेचा भरपूर गाड्याची गाडी यायला लागल्या. पाण्याची सुविधा केली सर सारी.
तर आमच्या आता एकच विनंती आहे की आमच्या समाजात आता अंतर पाहू नये आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन काय तो देवा आमच्या जे देव बसलेले आहे तिथं त्यांची पण त्यांनी थोडी व्यवस्था करावी व्यवस्थित.
ते मुख्यमंत्री साहेबाला पाहू नये आणि निर्णय घ्यावा.
आम्ही शांत आहेत पण संत नाही हे समजून घ्यावे सरकारने.
आणि कसली दुसरी गोष्ट आहे, पाटलांनी काय सांगितलं, एक तर विजय यात्रा निघन नाही तर अंत निघन.
किंवा
आम्ही पण जोपर्यंत पाटील जाईल तोपर्यंत मुंबई सोडणार नाही.
आणि जोपर्यंत पाटीलांनी सांगितलेलं आहे आम्हाला शांत राहा, सगळं व्यवस्थित व्हा, त्रास देऊ नका मुंबईकरांना कोणाला, हे नका.
आता राजकीयमध्ये बरेचसे नेते मराठी आहेत, तर त्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे का? म्हणजे आता मी बघतोय की शिंदे साहेबांनी मागच्या वेळेस नवी मुंबईमध्ये आलेला, तर तेव्हा तुम्हाला हा?
ते नाही सांगू शकत ते सांगू शकत नाही.
मग आता नेते तुमचे आपलेच आहेत.
अहो, आज्ञान लोक बक्ष हे देतात आपल्याला, गाड्याची गाडी आणून देतात. आता कोण देतं हे माहित नाही.
नाही, राजकीय नेता
बोलायला पाहिजे ते.
फक्त मनोज दादा जे सांगतील ते सर्वसामान्य लोक ऐकतात, राजकीय लोकांचं एकाचं पण ह्याच्यात सपोर्ट नाही.
आता सध्याची परिस्थिती अशी आहे की मनोज जरांगे साहेब हेच सरकार आहे त्यांच्यासाठी, जो त्यांचा निवेदन असेल तो फायनल आहे.
एक मराठा, एक मराठा, आमचं नातं.
धन्यवाद.